नमस्कार. अ, कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील आपण आता मशिदीजवळ येथे उभे आहोत. या मशिदीला लागूनच या ठिकाणी आपण बघू शकताय, इथं तीन सरकारी संडास होते. या तिन्ही सरकारी संडासांचा नायनाट करून रातोरात कुणी केले हे कोणत्याही नागरिकांना देखील माहीत नाही. त्यामुळे येथील जे स्थानिक लोक आहेत, या स्थानिक लोकांना आता संडासची अडचण झालेली आहे. ज्यांच्या घरामध्ये संडास नाहीत ते या सरकारी संडासचा वापर करत होते, पण आता अज्ञाताने हे तिन्ही संडास जमीन उद्ध्वस्त केल्यामुळे, त्याचप्रमाणे तेथील एक झाड सुद्धा आहे मोठं, ते झाड सुद्धा उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यामुळे हे जे जमीन उद्ध्वस्त केलेलं आहे याबाबत शासन कोणती भूमिका घेणार आणि त्याच्यावरती कारवाई करणार का? आणि ज्या लोकांची गैरसोय झालेली आहे त्या लोकांच्यासाठी पुन्हा एकदा संडास शासन, प्रशासन, ग्रामपंचायत असेल ते बांधून देणार का? होणाऱ्या नागरिकांच्या गैरसोयीला जबाबदार कोण? आणि हे असे प्रकार जे वारंवार घडत आहेत त्याला जबाबदार कोण? असं करणाऱ्या लोकांचं मनोधैर्य कोणामुळे वाढत आहे? निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी पण याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण अशा घटना ह्या जर होत असतील तर हे दुर्दैवी आहे. एकेकांच्या घरात संडास नाहीत म्हणून सरकारी संडासचा वापर करून ते ऍडजस्ट करत आहेत आणि असे जर सरकारी संडास जर पाडतच गेले तर नागरिकांनी संडासला जायचं कुठं? हा साधा प्रश्न नागरिकांच्या वतीने विचारला जात आहे. आता इथे नागरिक उपस्थित आहेत, या नागरिकांच्याच आता प्रतिक्रिया ऐका आपण. बोल की जावेद.
रोटरी क्लब तर्फे बांधून दिलेले पंचवीस तीस वर्षामागील संडास होते. वीस ते पंचवीस कुटुंब त्याचा लाभ घेत होते, म्हणजे शौचात जा जात होते. पण शनिवारी सकाळ मला वाटते अकरा बाराच्या दरम्यान हे पूर्ण पाडण्यात आले. त्याच्याबरोबर एक झाड देखील होते, ते पण पाडण्यात आले आणि नागरिकांची मोठी गैरसोय झालेली आहे. शासन प्रशासन यांना माझी विनंती आहे की त्यांनी तुर्तास जे कोण असेल त्यांच्या त्यांच्यावर कारवाई करावी, अन्य- अन्यथा आम्ही आंदोलन करू.
या नागरिकांनी त्याबाबत ग्रामपंचायतीमध्ये तक्रार अर्ज देखील दाखल केलेला आहे. तो अर्ज दाखव, अर्ज देखील दाखल केलेला आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने ग्रामपंचायत देखील आता काय कारवाई करते याकडे बघायला पाहिजे. पण आता जी होणारी लोकांची गैरसोय आहे त्याला त्याला पर्याय काय करणार, यासाठी अशा ज्या घटना घडत आहेत.
या ठिकाणी आपण बघू शकता, जवळपास चाळीस नागरिकांनी याच्यावरती सह्या केलेल्या आहेत. म्हणजे शेवटी गरजे हे शौचालय जे होते ते फार गरजेचे होते या लोकांच्यासाठी, पण ते अज्ञात लोकांनी अचानक पाडून त्यांनी काय यामधून साध्य केलं याची चौकशी होणं गरजेचे आहे. त्यामुळे तात्काळ या गोष्टीकडे लक्ष देऊन हा येथील होणाऱ्या लोकांची जी गैरसोय आहे त्या मार्गी लावाव्यात, अन्यथा हे लोक आंदोलन करणार अशी भूमिका घेत आहेत. त्यामुळे आपण तात्काळ याच्यावरती निर्णय घ्यावा आणि दोषीवरती कारवाई करावी.